शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैशाली. राज्याच्या राजकारणात आणि घराघरात चर्चेत असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. शासनाने केलेल्या लाभार्थ्यांच्या पडताळणीचे आकडे अत्यंत धक्कादायक आहेत. या पडताळणीत तब्बल पन्नास लाख महिलांना मोठा फटका बसला असून त्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे किंवा त्यांचा लाभ कमी करण्यात आला आहे. काय आहेत हे आकडे आणि का घेण्यात आला हा निर्णय, पाहूया सविस्तर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांमधील लाभार्थ्यांच्या पडताळणीचे काम आता पूर्ण झाले आहे. या पडताळणीच्या अहवालानुसार एक धक्कादायक चित्र समोर आले आहे. सुरुवातीला या योजनेत दोन कोटी एकोणसाठ लाख लाभार्थी होते, मात्र आता पडताळणीनंतर केवळ दोन कोटी लाभार्थीच पात्र ठरले आहेत. याचाच अर्थ तब्बल चाळीस लाख अठ्ठावीस हजार महिलांना या योजनेसाठी थेट अपात्र ठरवण्यात आले आहे. याशिवाय ज्या सुमारे चौदा लाख महिला शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्याही लाभार्थी आहेत, त्यांना दुहेरी लाभ मिळत असल्याने लाडकी बहीण योजनेतून मिळणारा दरमहा एक हजार रुपयांचा लाभ कमी करण्यात आला आहे. एकंदरीत चाळीस लाख अपात्र आणि चौदा लाख महिलांचा कमी झालेला लाभ असा एकूण जवळपास पन्नास लाख महिलांना या पडताळणीचा फटका बसला आहे. आता प्रश्न हा आहे की या महिलांना अपात्र का ठरवण्यात आले? तर ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे, त्यांच्या नावापुढे आर्थिकदृष्ट्या सक्षम म्हणजेच फायनान्शियल स्ट्रॉंग कंडिशन अशी नोंद करून त्यांना योजनेतून वगळण्यात आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या पडताळणीत काही पुरुष लाभार्थी आणि इतर शासकीय योजनांचा लाभ घेणारे लाभार्थी देखील आढळून आले आहेत. या मोठ्या निर्णयावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचे स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी सांगितले आहे की ही सर्व अपात्र खाती तुर्तास रद्द न करता सस्पेंड म्हणजे स्थगित करण्यात आली आहेत. या सर्व खात्यांची पुन्हा एकदा शहानिशा केली जाईल आणि त्यानंतर जे लाभार्थी नियमांमध्ये बसणार नाहीत केवळ त्यांचीच खाती बंद केली जातील. या पडताळणीमुळे शासनाच्या तिजोरीवरील भार मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. या योजनेसाठी दर महिन्याला लागणारी रक्कम आता तीन हजार आठशे पंच्याऐंशी कोटींवरून थेट तीन हजार कोटी रुपयांपर्यंत खाली येणार आहे. तर सुरुवातीला करण्यात आलेली सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची वार्षिक तरतूद आता छत्तीस हजार कोटी रुपयांवर आली आहे. तर हा होता राज्यातील सर्वात मोठ्या योजनेतील आतापर्यंतचा सर्वात मोठा बदल. या निर्णयाचे दूरगामी परिणाम नक्कीच दिसणार आहेत. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.